कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचा क्राईम रेट फारच कमी असल्यानं आपल्याला समाधान वाटत असल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार. आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं जनसुनावणी आयोजित करण्यात आली होती. या निमित्तानं सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या जनसुनावणीचा आढावा आणि त्याचबरोबर आता संपूर्ण जिल्ह्याच्या विविध विभागाचा आढावा घेण्यात आला. या निमित्तानं आपल्यासमोर ही सगळी मी माहिती सादर करते. माझ्या समवेत जिल्हाधिकारी देवेंद्र सिंहजी, पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरणजी पुजार, माझ्या सेक्रेटरी मायाजी, जयश्रीजी गायकवाड, श्रीकांतजी मोरे, अतिशय शिंदे, चंद्रकांतजी सूर्यवंशी आणि सर्व विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. या सगळ्यांमध्ये आज सकाळपासून हा राज्याचा जिल्ह्याचा आढावा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की पूर्वीपासूनच खरं तर राज्य महिला आयोगाला दर महिन्याला संपूर्ण राज्याचा आढावा सादर होत असताना रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामधून होणारा क्राईम रेट हा फार कमी आहे आणि याचं मला मनापासून कौतुक वाटतं की इतर जिल्ह्यांच्या मानाने या भागामध्ये महिला भगिनींना दिला जाणारा सन्मान आणि खऱ्या अर्थानं एक महिला म्हणून जगण्याचा तिचा होणारा आदर, यासाठी मी खरं रत्नागिरीकरांचे सुरुवातीलाच मनापासून आभार व्यक्त करते. आज आमच्या जनसुनावणीमध्ये 138 केसेस दाखल झाल्या होत्या. माझ्या समवेत सर्व सन्माननीय उपस्थित होते. आम्ही 4 पॅनल केले होते आणि या 4 पॅनलवरती या केसेसची सुनावणी चालू होती. यामध्ये वैवाहिक आणि कौटुंबिक समस्या असलेल्या 89 केसेस होत्या, सामाजिक 10 केसेस होत्या, मालमत्ता आणि आर्थिक समस्यांसमवेत 30 केसेस होत्या, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ या संदर्भात 2 केसेस होत्या, कामाच्या ठिकाणचा लैंगिक छळ याबाबतची कोणती तक्रार दाखल झालेली नाहीये आणि इतर 8 अशा एकूण 138 केसेस यामध्ये जनसुनावणीमध्ये दाखल झाल्या. 138 केसेसवरती सुनावणी देण्यात आली आणि याचं मला मनापासून समाधान वाटते की ज्या पीडित अनेक वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये होत्या, वर्षानुवर्ष या विधी सेवा प्राधिकरण असेल किंवा इतर केसेसमध्ये होत्या, त्यांना या महिला आयोगाच्या जनसुनावणीच्या माध्यमातून दिलासा देण्यात आलेला आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जो आढावा घेतला यामध्ये
महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या रत्नागिरी दौऱ्यावर आल्या असता त्यांनी आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत महिलांच्या अडचणी आणि तक्रारी समजावून घेतल्या आणि त्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना कामकाजाविषयीची माहिती दिली.
मिशन वात्सल्यच्या 12 विद्यार्थिनींना मिशन वात्सल्यचा लाभ देण्यात आलेला आहे. IC कमिटीच्या संदर्भात शासकीय 393 पैकी 195 ठिकाणी IC committee स्थापन करण्यात आलेली आहे. खाजगी आस्थापनेमध्ये 429 खाजगी आस्थापना आहेत, पैकी 19 ठिकाणी IC committee सादर करण्यात आलेली आहे. IC कमिटीच्या संदर्भात कामगार आयुक्त असतील आणि कलेक्टर सर असतील यांच्या माध्यमातून उद्यापासून याच्यावरती जास्तीचा भर या IC committee स्थापन करण्यावरती आणि खऱ्या अर्थानं ते ऍक्टिव्ह करण्यासाठी भर दिला जाईल. यामध्ये बालविवाहाचे प्रमाण 2024 मध्ये 6 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या 6ही गुन्ह्यांची मध्ये खऱ्या अर्थानं 6 तक्रारी प्राप्त झाल्यानंतर या 6 तक्रारीवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर बालविवाह होऊच नाही यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा या आढावा बैठकीमध्ये करण्यात आली. यामध्ये शाळा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये, त्याचबरोबर शिक्षण विभाग असेल यांच्या माध्यमातून, कलेक्टर CO आणि SP यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून अतिशय प्रभावी अशी उपाययोजना हे बालविवाह रोखण्यासाठी केली जाणार आहे. यामध्ये धर्मादाय आयुक्तांच्या माध्यमातून ज्या मंदिरांमध्ये लग्न लावले जातील किंवा लग्न लावण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी धर्मादाय आयुक्तांना देखील सूचना दिल्या जातील. त्यामध्ये मंदिराचे कोणी ट्रस्टी असतील, सामाजिक न्यायाचा विभाग असेल, यामध्ये समाज मंदिर असेल, यामध्ये केले जाणारे बालविवाह असतील किंवा घरासमोर मंडप टाकून केले जाणारे बालविवाह असतील यांच्यावरती कटाक्षाने लक्ष दिलं जाईल. त्याचबरोबर CO कार्यालयाच्या माध्यमातून पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतीमध्ये देखील बालविवाह होणार नाही यासाठी दक्षता बाळगली जाईल. यामध्ये अशा पद्धतीचे विवाह कुठं होणार आहे याची माहिती जरी संबंधित कोणी दिली तर त्यांना बक्षीस जाहीर करून खऱ्या अर्थानं एक या माध्यमातून प्रोत्साहनपर कार्यक्रम राबवला जाणार आहे. यामध्ये आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, CRP यांना बऱ्यापैकी त्या ग्रामपंचायतीची माहिती असते, पण प्रोटेक्शनचा अभाव असल्यामुळे बऱ्याच वेळा ही माहिती सांगायला पुढे न आल्यामुळे CO कार्यालय आणि कलेक्टर ऑफिसमध्ये आता इथून पुढे आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना प्रोटेक्शन दिलं जाईल. त्याच्यामुळे बालविवाहावरती प्रभावी मोहीम आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवतोय. यामध्ये शेतकरीग्रस्त, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कोणत्याच केसेस दाखल नाही, कारण की एकही कारखाना हा रत्नागिरी जिल्ह्यात नसल्यामुळे अशा पद्धतीचा कोणताही प्रश्न नाही. PCPNDT act अंतर्गत एक तक्रार या ठिकाणी दाखल झाली होती, त्याच्यावरती कारवाई करण्यात येते. यामध्ये खरं तर बाकीच्या जिल्ह्याच्या मानाने महिलांचं प्रमाण हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आहे, पण तरी सुद्धा घटना घडूच नाही याच्यासाठी ही शासकीय यंत्रणा सतर्क राहते आणि म्हणून या माध्यमातून आरोग्य विभागातून खाजगी असेल किंवा सरकारी हॉस्पिटल्स असतील या ठिकाणी PCPNDT act कायद्याअंतर्गत सोनोग्राफी सेंटर यांची माहिती, त्यांचं चेकअप आणि अबॉर्शन होणार नाही यासाठी आरोग्य विभागाला देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये गरोदर मातांची ज्यावेळेस नोंद होती त्यानंतर 3, 3.5, 4 महिन्यापर्यंत त्यांच्या नोंदी होत राहतात. त्यानंतर होणारी नोंद कुठेतरी गहाळ होत जाते किंवा कमी होत जाते, तर त्या नोंदी सातत्यपूर्ण राहायला पाहिजेत किंवा ही जी कमी झालेली नोंद आहे याचा पाठपुरावा आणि मागोवा घेण्याचं काम आणि सूचना या आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत.
मनोधैर्य योजनेमध्ये 2024 मध्ये 69 प्राप्त प्रकरणं होती. याच्यामध्ये आता 27 प्रलंबित, प्रलंबित म्हणजे ते आता केसेस सुरू आहेत, 7 जानेवारीपर्यंत या निकालात निघतात. त्याच्यामध्ये 29 केसेसमध्ये नुकसान भरपाई मंजूर प्रकरणं झालेली आहेत आणि 13 जणांना नुकसान भरपाई हे लाभार्थी आहेत. माझी कन्या भाग्यश्री असेल, लेक लाडकी योजना असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे या योजना ग्रामीण भागात तळागाळापर्यंत पोहोचवण्यात आलेल्या आहेत आणि याचा लाभ जास्तीत जास्त कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये 4 शासकीय वसतिगृह आहेत. यामध्ये झाडगाव येथे एक वन स्टॉप सेंटर आहे, पण हे रत्नागिरीला असून चिपळूण किंवा इतर भागामध्ये सुद्धा ज्या घटना घडतात त्याच्यासाठी वन स्टॉप सेंटर नाही. पण मला सांगायला समाधान वाटतं, आजच्याच या बैठकीमध्ये कलेक्टर सरांच्या उपस्थितीमध्ये आणि मार्गदर्शनामध्ये नव्यानं आपण चिपळूणमध्ये एक वन स्टॉप सेंटर सुरू करतोय, ज्याचा लाभ या त्या भागातल्या महिलांना देखील होईल. आणि यामध्ये मला समाधान वाटतंय की या वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून पीडित महिलेला तातडीने आपण निवारा देऊ शकतो आणि 5 दिवसाच्या निवाऱ्यानंतर या महिलेला स्वाधारगृह असेल किंवा वसतिगृह असेल या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करू शकतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.